नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा सर्व सेमीच्या मुलांचा मॅथमॅटिक्सचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मॅथची फर्स्ट युनिट टेस्ट दोन हजार पंचवीस सव्वीससाठी सोडवणार आहोत. ही युनिट टेस्ट आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. यासारख्या वर्षभर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग अधिक वेळ न घालवता आपण सेमी आणि इंग्लिश मिडियमच्या मुलांचे मॅथमॅटिक्सचे फर्स्ट युनिट टेस्टचे क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवू. इयत्ता आठवी semi mathematics first unit test, एकूण पंधरा गुणांची आपली ही प्रश्नपत्रिका आहे. फर्स्ट युनिटवर आधारित ती काढलेली आहे. संपूर्ण प्रश्नांची उत्तरं आपल्या वहीत व्यवस्थित लिहून ठेवा. असेच प्रश्न आपल्याला चालू शैक्षणिक वर्षामध्ये सुद्धा येणार आहेत. बघा, question one, filling the blanks, तीन गुणांसाठी तीन रिकाम्या जागा दिलेल्या आहेत, त्यांची उत्तरंसुद्धा या ठिकाणी दिलेली आहेत, ती आपण व्यवस्थित लक्षात ठेवा. त्यानंतर बी भाग मॅच the pair, जोड्या लावायच्या आहेत आपल्याला तीन गुणांसाठी. दोन गट दिलेले आहेत, ग्रुप ए आणि ग्रुप बी. पहिल्याची जोडी आहे बी, दुसऱ्याची सी आणि तिसऱ्याची ए. या पद्धतीने अचूक जोड्या लावा. त्यानंतर क्वेश्चन नंबर टू बघा, भागाकार दिलेले आहेत आपल्याला तीन गुणांसाठी. पहिला आहे नऊ छेद सदोतीस, दुसरा आहे वजा एकशे तीन भागिले पाच. बघा, हा भागाकार या पद्धतीने सोडवायचा आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर थ्री चार गुणांसाठी आठ हजार आणि सातशे एकोणतीस या संख्या दिलेल्या आहेत.
त्यानंतर वजा पाचशे बारा आणि वजा दोन हजार सातशे चौवेचाळीस. यावरून ही उदाहरणं अशा पद्धतीने सॉल्व करायची. चारही उदाहरणं काळजीपूर्वक पहा, चार गुणांसाठी येते. त्यानंतर क्वेश्चन नंबर थ्री, आकृती दिली आपल्याला आणि तिचे चार पर्याय दिलेले आहेत. त्याचं कोन आपल्याला ओळखायचा आहे. त्याचा पर्याय आहे सी, पंचेचाळीस अंशाचा कोन. बघा, आकृतीचं काळजीपूर्वक निरीक्षण करा आणि त्यानंतर तो कोन काढायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची मॅथचे सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांची फर्स्ट युनिट टेस्ट दोन हजार पंचवीस सव्वीसची प्रश्नपत्रिका पंधरा गुणांची उत्तरासहित आपण या ठिकाणी सोडवलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.